सगळ्यात पहिले आम्ही मेटासोबत एक करार केला आहे, ज्यात WhatsApp Governance हा कॉन्सेप्ट आणलेला आहे. म्हणजे राज्यातल्या सगळ्या सेवा आता व्हॉट्सॲपच्या माध्यमातून आपल्याला मिळू शकतील. मागच्या काळामध्ये आपल्या मुंबई मेट्रोचं तिकीट जेव्हा व्हॉट्सॲपवर आणलं, आमच्या लक्षात आलं की पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोक व्हॉट्सॲपवर तिकीट खरेदी करतायत आणि म्हणूनच व्हॉट्सॲप गव्हर्नन्सचा हा कॉन्सेप्ट आणलेला आहे. पाचशे सर्व्हिसेस यापुढे लोकांना व्हॉट्सॲपच्या माध्यमातून त्या ठिकाणी अवेल करता येतील. एक अतिशय नवीन अशा प्रकारचा हा करार झालेला आहे. आपल्याला कल्पना आहे की गावातला शेवटचा माणूसही व्हॉट्सॲप वापरतो आहे. आता त्याला खूप कुठेतरी ऑनलाईन जाण्याची आवश्यकता नाही आहे. हे सगळं व्हॉट्सॲपच्या माध्यमातून तो त्या ठिकाणी प्राप्त करू शकेल. हा एक पहिला महत्त्वाची गोष्ट आम्ही या ठिकाणी केली आहे.
नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Maharashtra सरकारनं जे WhatsApp Governance चा एक नवीन प्रोजेक्ट किंवा एक नवीन सुरुवात केली त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती जी आहे ते जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो जे आहे ते तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा. मी तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की WhatsApp Governance काय आहे. मुख्यमंत्री सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये क्लिप ऍड केली, मुख्यमंत्री सुद्धा सांगतील की WhatsApp Governance काय. तर मित्रांनो, व्हॉट्सअपला सुरुवात झाली होती दोन हजार नऊ मध्ये. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये व्हॉट्सअप फेसबुक कंपनीने एकोणीस बिलियन डॉलरला विकत घेतलं. त्यानंतर कोविडच्या काळामध्ये व्हॉट्सअपचा जो आहे कोविडमध्ये म्हणजे गव्हर्नमेंटनं जे आहे ते वापरायला व्हॉट्सअपला सुरुवात मोठ्या प्रमाणावर सरकारनं जे आहे ते नागरिकांना थेट माहिती देण्यासाठी व्हॉट्सअपची मदत घेतली. व्हॉट्सअप पेमेंट सेवा जे आहे ते सुद्धा दोन हजार एकवीस मध्ये भारतामध्ये सुरू झाली आणि अनेक सरकार जे आहे ते WhatsApp Governance वापरून नागरिकाशी थेट संवाद जे आहे ते साधू लागले दोन हजार बावीस चोवीस. तर आता दोन हजार पंचवीस मध्ये Maharashtra सरकारनं सुद्धा WhatsApp Governance हा प्रोजेक्ट राबविण्याचं जे आहे ते मनावर घेतलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनं, Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मेटा ए आयचा जे आहे ते एक मोठी मीटिंग अरेंज केली होती मुंबईमध्ये. मित्रांनो, ती सगळी माहिती तुम्हाला त्यांच्याच तोंडून ऐकायला मिळेल, तर ऐकून घ्या.
एशियातला सगळ्यात मोठा A I event Mumbai Tech Week हा मुंबईमध्ये पार पडला. या इव्हेंटमुळे मुंबई हीच तंत्रज्ञानाची राजधानी आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे. या इव्हेंटच्या निमित्ताने काही चांगले अनाऊन्समेंट आम्ही केलेले आहेत. यात सगळ्यात पहिले आम्ही मेटासोबत एक करार केला आहे, ज्यात WhatsApp Governance हा कॉन्सेप्ट आणलेला आहे. म्हणजे राज्यातल्या सगळ्या सेवा आता व्हॉट्सॲपच्या माध्यमातून आपल्याला मिळू शकतील. मागच्या काळामध्ये आपल्या मुंबई मेट्रोचं तिकीट जेव्हा व्हॉट्सॲपवर आणलं, आमच्या लक्षात आलं की पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोक व्हॉट्सॲपवर तिकीट खरेदी करतायत आणि म्हणूनच व्हॉट्सॲप गव्हर्नन्सचा हा कॉन्सेप्ट आणलेला आहे. पाचशे सर्व्हिसेस यापुढे लोकांना व्हॉट्सॲपच्या माध्यमातून त्या ठिकाणी अवेल करता येतील. एक अतिशय नवीन अशा प्रकारचा हा करार झालेला आहे. आपल्याला कल्पना आहे की गावातला शेवटचा माणूसही व्हॉट्सॲप वापरतो आहे. आता त्याला खूप कुठेतरी ऑनलाईन जाण्याची आवश्यकता नाही आहे. हे सगळं व्हॉट्सॲपच्या माध्यमातून तो त्या ठिकाणी प्राप्त करू शकेल. हा एक पहिला महत्त्वाची गोष्ट आम्ही या ठिकाणी केली आहे.